आणि वाल्मिक कराडनं खंडणी प्रकरणामध्ये जामीन अर्ज केलेला आहे. त्या जामीन अर्जावर उद्या न्यायालयात सुनावणी होईल. खंडणी प्रकरणातल्या जामीन अर्जावरची सुनावणी उद्यासाठी राखून ठेवण्यात आलेली आहे. कराडच्या जामिनाला सीआयडीच्या अधिकाऱ्यांचा मात्र विरोध आहे. सीआयडी कडून या जामिनाप्रकरणी आधीच उत्तर दाखल करण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडवर सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या आधी जे खंडणीचं प्रकरण झालं होतं त्यातच गुन्हा दाखल आहे. एसआयटी वाल्मिक कराडची चौकशी करते, पण संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये अजूनही वाल्मिक कराड हा आरोपी नाहीये. त्यामुळे ज्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आरोपी आहे त्या प्रकरणामध्ये त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडनं जामिनासाठी अर्ज केलाय. मात्र वाल्मिक कराडला या प्रकरणामध्ये जेव्हा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली त्याच दिवशी वाल्मिक कराड आणि त्याच्या अन्य सहकाऱ्यांवर मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये जर वाल्मिक कराडचा सहभाग असेल तर वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये वेगवेगळे जामीन हे वाल्मिक कराडला न्यायालयाकडून घ्यावे लागतील. सध्या वाल्मिक कराडनं खंडणी प्रकरणामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला आहे, ज्या जामिनाला सीआयडीचा विरोध आहे. तर दुसरीकडे एसआयटी कडून वाल्मिक कराडची चौकशी सुरू आहे आणि ते प्रकरण आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचं.